Hello students and my dear friends. Today we are going to learn zero to hero. पहा, झिरो म्हणजे काय मित्रांनो? ज्या विद्यार्थ्यांना अजून काहीच येत नाही अशा मुलांसाठी आजचा खास पिरियड आहे की त्यांना वाटते मग सर मला काहीच येत नाही, पण आपल्याला या ठिकाणी zero to hero basic English म्हणजे सुरुवातीपासून आपल्याला इंग्रजी शिकत असताना नेमकी कुठून सुरुवात कर. बरेच पालक म्हणतात ना, सर माझ्या मुलाला अजून काहीच येत नाही, आता मी सुरुवात कुठून करू? First of all you understand मित्रांनो, आपल्याला समजून घेतलं पाहिजे सुरुवातीला की आपल्या मुलाला पायाकडून बेसिक पक्का कसा करायचा. तर बेसिक पक्का करायचा, तुम्हाला पण वाटतं की माझ्या मुलांना इंग्लिश यावं. I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. So start, let start. बघा मित्रांनो, लहान मुलांना इंग्रजी शिकवा इथपासून, म्हणजे सुरुवात इथून करायची. आता सुरुवात तर कुठून करायची? माझ्या मुलांना तर काहीच येत नाही नेमकं, समजा पहिलीला गेले तो किंवा पहिली दुसरीला आहे, पण त्या मुलांना सुरुवात करायची आपल्याला. नंबर एकचा मुद्दा आहे, नंबर एकचा मुद्दा लक्षात ठेवा की एक एक आहे की आपल्याकडे इंग्रजी शिकत असताना आपल्याकडे किती आहेत अल्फाबेट? किती आहेत मुलांनो? सव्वीस. Very good. आपल्याला A A A B C D पासून A B C D J I J K L M N O P Q R S T U W X Y Z म्हणजे झेड पर्यंत आपल्याला हे अगोदर आलं पाहिजे. सुरुवात सांगा मी तुला. नंतर मग त्यामध्ये आपल्याला मित्रांनो व्हॉवेल्स किती आहेत, स्वर किती आहेत? मराठी भाषेमध्ये आपण त्याला स्वर म्हणतो. स्वर आहेत एकूण पाच. कोणत्याच बघा वरती ए ई I O U, हे लक्षात आलं. नंतर जर राहिलेले असतील त्या-, त्याला आपण व्यंजन म्हणतो. व्यंजन किती आहेत बघा. आता समजा एकूण हे आहेत बघा, लक्षात ठेवा, इथं झाले हे एकूण किती झाले सव्वीस, बरोबर आहे. आता सव्वीस मधून पाच गेले किती राहिले? हे आहेत कॉन्सोनंट. कॉन्सोनंट म्हणजे काय? व्यंजन. किती राहिले? एकवीस. हे आपल्याला राहिलेली एबीसीडी मधले त्याला आपण, अं, व्यंजन म्हणतो. आणि हे मुलांना अगोदर पाठ झाले पाहिजेत. हे पाठ झाले की मग आपली सुरुवात इथून बेसिक पासून सुरुवात झाली. मित्रांनो आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, हे एबीसीडी पाठ करायची, त्यामधले स्वर वेगळे करायचे आणि व्यंजन वेगळे करायचे, म्हणजे आपल्याला पुढचं, पुढच्या स्टेपकडे जाता येत. आता पुढची स्टेप काय? आर्टिकल. आता पहा, आता आर्टिकल कोणते आहेत पहा.
आपल्याला आर्टिकल माहित पाहिजे ना, कोणता आर्टिकल कुठं लावायचं. हे पाठ झालं तुम्हाला, एबीसीडी पूर्ण पाठ झाली, स्वर पाठ झाले, व्यंजन पाठ झाले. पण हे आर्टिकल लिहित असताना मित्रांनो आपल्याला ते कुठे लिहायचे, कसे वापरायचे पहा. त्यामध्ये ए, अँड आणि द हे आपण जास्त वापरतो, परंतु आपल्याला या ठिकाणी आज मी तुम्हाला मेन हे दो-, अं, दोन शिकवणार, ए आणि an. This is a pen, right? A pen म्हणजे काय मित्रांनो, एक पेन आहे. हे जर ऍपल असेल तर त्या ठिकाणी आपण काय म्हणतो, अन ऍपल. आता मला सांगा अन कशावर पाहाय लक्ष द्यायचं. आता हे मी सांगतो तुम्हाला उदाहरण की अ पेन. आता इथं मी अ का लावलं, ही एक आहे, परंतु जेव्हा आपण एखाद्या वेळेस हे जे स्वर आहेत का नाही, ए ई I O U, एखाद्या नावाची किंवा नामाची सुरुवात जर ए I O U न झाली तर त्या ठिकाणी आपल्याला अन लावायचा आहे. जसं की अन बघा, नंबर दोन पहा, अन ऍपल, आलं लक्षात? अन ऍपल, अन अम्ब्रेला आहे का नाही, अन एलिफंट. अशा प्रकारचे आपल्याला हे महत्वाचे शब्द लक्षात ठेवायचे आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल सर, अन कुठं लावायचं, ए कुठं लावायचं. ए बाकी जे आहेत का नाही व्यंजन कॉन्सोनन्स, त्यांच्या पुढे आपल्याला ए लावायचं आहे. आणि ज्याची सुरुवात स्वराने होते, ज्या नावाची किंवा नामाची सुरुवात, अं, स्वराने होते त्या ठिकाणी आपल्याला अन घ्यायचं. अन अम्ब्रेला, अन ऍपल, असं आपल्याला त्या ठिकाणी शब्द घ्यायचे आहेत. आता पहा अन आवर. आता पहा सर, आता एक एक्स्ट्रा तुम्हाला सांगतो की आता तुमच्या लक्षात आलं असेल सर, पण आता इथं काय लिहिणार सर, अ लिहिणार का अन लिहिणार मित्रांनो? सांग बरं प्राची, सृष्टी सांगा. अ हा इथं तुम्ही म्हणणार सर ए आय म्हणून सुरुवात पाहिजे, मग इथं ए आलं, मग इथं ए लिहायचं आय लिहायचं. It is most important for you मित्रांनो. लक्षपूर्वक, अं, काळजीपूर्वक लक्ष द्या इकडं, कारण काय होईल आता याचा आवर उच्चार कसं, म्हणजे उच्चार कसं, आवर ह म्हणतो आपण, आणि हावर नाही, आवर आणि आवर, आवर लक्षात ठेवा. म्हणजे याचा सुरुवात उच्चार करायला आवर, म्हणजे या ठिकाणी आपल्याला अन घ्यायचं आहे. जेव्हा एखादा साऊंड, एखादा उच्चार आपण जेव्हा उच्चारण करतो त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं पाहिजे त्याचा उच्चार काय निघाला, साऊंड काय निघाला. आता समजा हे सोपं, an apple, an, an umbrella, हे सोपं, अन एलिफंट, ठीक आहे ना. परंतु या ठिकाणी हावरचा उच्चार अवर असा करायचा आहे, हावर नाही म्हणजे हावर म्हणायचं नाही, आवर अ म्हणजे अ, अ काय आहे, ए आय मधलं अ आहे का नाही, जसा उच्चार झाला म्हणून त्याला या ठिकाणी आपण अन घ्यायचा आहे. असे बरेच शब्द आहेत मित्रांनो, तुम्हाला ते शोधायचे आहेत, त्याचा उच्चार कसा होतोय लक्षात ठेवायचा आहे. आणि त्या उच्चारावरून जर सुरुवातीला अ अवर आहे का नाही असं आलं तर त्या ठिकाणी आपल्याला अन घ्यायचं आहे.
इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता पुढचा मुद्दा घ्या, नंबर्स. हा नंबर म्हणजे काय? बरोबर, संख्या. बघा, आता नंबरमध्ये काय पहा, सिंग्युलर आणि प्लुरल. आता सिंग्युलर म्हणजे काय? एक वचनी. पहा इथं, पहा, सिंग्युलर आणि दुसरं आहे प्लुरल. आता प्लुरल म्हणजे काय? अनेक वचन. एक वचन आणि अनेक वचन हे आपल्याला बेसिक माहिती आहे मुलांसाठी. आता हे एबीसी समजली तुम्हाला, कोणत्या पो-, कोणत्या नावापुढे ए, कोणत्या, कोणत्या नावापुढे अन लावायचं आणि द कुठं लावायचं. द एखादा मोठी सिटी असणार तर ते, ते नंतर आपण पुढे बघूया. पण या ठिकाणी सिंग्युलर आणि plural is the most important in our daily uses sentence. आपण जेव्हा एखादा वाक्य तयार करतो मित्रांनो, त्यावेळेस आपण काय लावायचं मी तुम्हाला सांगतो. आता समजा अ पेन आहे, आता पुढे घेऊ आपण अ पेन, हे झाली single, a pen, it is a pen, right. पण अनेक असतील तर थ्री, मग काय ना थ्री पेन म्हणणार? No, it is no three pen, it is three pens, P N S, pens. पुढचा मुद्दा घ्या आता क्लास, अ क्लास. आता हा एक वर्ग झाला, पण इथे दोन असतील तर आपण काय घेणार? C L A double S. आता पुन्हा पुन्हा आपण तिसरं एस लावू शकतो का? नाही. आता पाहिजे इथं two class, C L A double S, class. मग अनेक वचन कसं काय सर? आता प्रश्न पडला. तुम्ही म्हणले एस लावा शेवटी, नाही. जेव्हा डबल एस येतं त्याच्या पुढे आपल्याला ई एस लावायचं. Three two classes. I hope तुम्हाला समजलं असेल मी तुम्हाला काय सांगत आहे. जेव्हा या ठिकाणी एन आलं समजा, तर आपण पेन आलं किंवा दुसरं कोणतं वाक्य आलं तर त्यापुढे त्यापुढे आपल्याला फक्त एस लावायचं आहे. आणि डबल एस आलं किंवा एच आलं तर मी तुम्हाला सांगतो ना, डबल एस आलं तर आपल्याला ई एस लावायचं आहे. पुढचा मुद्दा सांग. आता मॅथ्स, अ मॅथ्स. आता अ मॅथ्स पण चार असेल तर maths, four maths, no, M A T C H. आता इथं एच किंवा डबल एस आलं तर आपल्याला ई एस लावायचं आहे. Four, four matches, four match नाही, फोर मॅचेस असं लक्षात ठेवा. पुढचं आहे बुक. आता पहा, अ आता हे पाच झालं. Five bouquets, B double O K E S होईल का? नाही. Four five books, B double O K S. हे छोट्या एकदम शॉर्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो, मी तुम्हाला बेसिक पासून इंग्रजी कसं शिकायचं हे थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल आपला हा व्हिडिओ शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद.